धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, आनंदी मागे वळून बघते तर तिच्या समोर अंशुमन उभा असतो. अण्णांचा फोन तसाच चालू असतो. आनंदीकडे अंशुमन आता हसत बघत असतो. त्याच वेळेला मात्र तिच्या पायाखालची जमीनच हादरते. त्याला पाहिल्यावर तिला जबरदस्त मोठा धक्का बसतो आणि तिच्या समोरून एका क्षणात तिच्या मागचा वाईट असा भूतकाळ क्षणात निघून जातो. त्याने दिलेला तिला त्रास, त्याचप्रमाणे आनंदीच्या जाळलेल्या वस्तू, नंतर आनंदीला जशा प्रकारे त्याने त्रास दिलेला असतो ते सगळे क्षण आता तिला आठवतात आणि तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. अंशुमन आता फक्त तिच्याकडे बघतच राहतो. तिच्याबरोबर काहीही न बोलता तो निघून जातो. आनंदी तिथल्या तिथेच खाली बसते, कारण तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. इथे सुधा ही भिंगरीला सांगत असते की बाबांसाठी जर सूप बनवत असेल तर त्याच्यात कॉर्नफ्लॉवर घालू नको, त्यांना चालत नाही. आता वृंदाने दुसरी खेळी खेळायला सुरुवात केलेली असते. ती बॅग घेऊन निघालेली असते. सुधा येऊन विचारते की काय गं, कुठे निघालीस तू बॅग घेऊन? तेव्हा वृंदा म्हणते की मी काही दिवस दादाच्या घरी चालली आहे माझ्या. सुधा म्हणते की अगं पण कशासाठी? वृंदा सांगते की अगं इथे उगीचच माझ्यामुळे प्रॉब्लेम्स होत आहेत, तुमच्यामध्ये गैरसमज निर्माण होत आहेत, तुझी सुनेला आणि तुझ्या मुलाला माझ्यामुळे त्रास होतोय, तर मी इथे कशाला थांबू? हे सगळे नाटकं भिंगरी बघत असते आणि हसतच असते. त्याच वेळेला सुधा म्हणते की अगं तू असं का बोलतेस, असं काहीही करण्याची गरज नाही, तुझा इथे कोणालाही त्रास होत नाही, लक्षात ठेव. वृंदा म्हणते की अगं तसं नाही, तुझं जे काही महिनाभराचं चॅलेंज आहे ना ते आटोप आणि त्यानंतरच मग मी येते, मग तुझ्या सुनेनं तू ठरव काय करायचं आहे ते. तेव्हा मग आता सुधा म्हणते की हे बघ वृंदा, एक गोष्ट मी तुला आधीच सांगितले, मी त्या आनंदीला कधीही सून म्हणून स्वीकार करणार नाही. आणि महिन्याचं चॅलेंज म्हणशील तर आता थोडेच दिवस राहिलेले आहेत आणि त्या चॅलेंजसाठी इतर कोणीही माझ्या घरातली व्यक्ती बाहेर जावी हे मला वाटत नाही, लक्षात ठेव. आणि थोडे दिवस उरले तरीही मी काही तिला स्वीकार करणार नाही. असं मन राखण्यासाठी फक्त मी तिला संधी दिली होती, पण त्यातूनही काही होईल असं मला वाटत नाही आणि मी ते होऊ देणार नाही. मग वृंदा म्हणते की पण तू हे सगळं एक्सेप्ट केलंस तर? सुधा म्हणते की असं काही होणार नाही, तू कुठेही जायचं नाही आहेस, मी सांगितलं ना. भिंगरीला आता सुधा तिची बॅग घेऊन जायला सांगते. तेव्हा मग आता वृंदा रडतच म्हणते की सुधा खरंच तू माझी बहीण आहेस गं, तुझ्याशिवाय कोणीही नाही मला, खरंच तू माझा खूप विचार करतेस गं, असं म्हणून ती तिला मिठी मारते आणि मुद्दामच मगरीचे अश्रू ढाळत तिच्या मिठीतच ती आता तिच्याकडे बघत असते. आणि सुधाने पुन्हा आता तिच्याच बाजूने कौल दिलेला असतो. आनंदी देवळाच्या खालीच बसून असते. अण्णा आणि मालती धावत येऊन विचारतात की आनंदी बाळा काय झालं, तू अशी का बसली आहेस? आनंदी म्हणते की अण्णा अहो तो परत आलाय. तेव्हा मग आनंदीला मालती विचारते की अगं कोण परत आलाय? ती म्हणते की आई अण्णा अंशुमन परत आलाय. तेव्हा मालती म्हणते की नाही गं बाळा, तुला ना काहीतरी भास झाला असेल, तो परत कसा येईल? तेव्हा आनंदी म्हणते की आई अगं स्वतःच्या डोळ्याने पाहिलंय मी त्याला, समोरच होता तो माझ्या. तेव्हा अंशुमनने तुला काही केलं तर नाही ना, असं अण्णा विचारतात. आनंदी म्हणते की नाही, तो फक्त माझ्याकडे बघत होता आणि त्यानंतर तो निघून गेला.
तेव्हा मालती म्हणते की बाळा, काही घाबरण्याची गरज नाही आहे. अण्णा म्हणतात की हो, पहिली तर गोष्ट तू कोणाला काहीही घरी हे सांगू नकोस आणि आता घाबरू नकोस. तो तुझा भूतकाळ होता आणि तुझा वाईट भूतकाळ तू तुझ्या डोक्यातून आता काढून टाक. काही गरज नाही आहे ते सगळं आठवण्याची. ते सगळं आता स्वतःच्या डोक्यातून काढ, कारण आता तुझं लग्न झालं आहे आणि राजाध्यक्षांच्या घरची तू सून आहेस, त्याच्यामुळे तिथे काहीही शब्द बोलायचा नाही. हे जे काही घडलं आहे हे कोणालाही सांगू नकोस तिकडे, उगीचच प्रॉब्लेम व्हायला नको. तुझा भूतकाळ हा अत्यंत वाईट होता, त्याची सावली आता या वर्तमानावर पडता कामा नये, असं सगळं आता ते सांगतात आणि ते तिला घरी जायला सांगतात. तेव्हा आनंदी म्हणते की अण्णा, मला बाबांसाठी नवस केला होता, ते फेडायचं होतं, म्हणूनच मी इथे देवळात आली होती. तेव्हा अण्णा म्हणतात की चालेल चल, आम्ही येतो तुमच्याबरोबर देवळात, त्यानंतर मग तू तुझ्या घरी निघून. आनंदीला धीर देत अण्णा तिला सांगत असतात. त्यानंतर मग अण्णा, आनंदी आणि मालती तिघंजणही आतमध्ये देवळात जातात. सार्थक ऑफिसला निघत असतो. तितक्यात अरविंद येऊन विचारतात की अरे सार्थक, तू ऑफिसला चाललायस का? तेव्हा तो विचारतो की हो बाबा, ऑफिसला निघालोय, तुम्हाला आता ठीक वाटतंय का? तेव्हा ते म्हणतात की हो, मला अगदी व्यवस्थित वाटतंय आता, काळजी करण्याचं काही कारण नाही, तू ऑफिसला जाऊ शकतोस. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की बाबा तसं नाही, गरज असेल तर सांगा, मी घरी राहू शकतो. तेव्हा अरविंद म्हणतात की नाही अरे, काहीच गरज नाही. तितक्यात समोरून आता आनंदी येते आणि ती पूर्णपणे हरवलेली असते. ती समोरून चालत असताना सार्थक तिला आवाज देतो आणि म्हणतो की काय हो, काय झालं, तुम्ही देवळात गेला होतात ना? अरविंद विचारतो की काय गं आनंदी, देवळात गेली होतीस तू, मग मला प्रसाद दे ना. आनंदी आता त्यांना प्रसाद देते. त्यानंतर मग ते म्हणतात की मी सुधाला देऊन येतो आणि ते निघून जातात. आनंदी आता पुढे चालत चाललेली असते. सार्थक विचारतो की आनंदी काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा आनंदी म्हणते की नाही सर, काहीच नाही. तेव्हा सार्थक म्हणतो की तसं नाही, मगाशी तर तुम्ही उत्साहात होतात, आता एकदम लॉस्ट वाटताय म्हणून विचारलं. ऑफिसला निघालोय मी, येताय ना तुम्ही? सार्थकला ती विचारते की सर, मी ऑफिसला आलेलं चालणार आहे का तुम्हाला? तेव्हा सार्थक म्हणतो की हो, असं काय करताय, मगाशीच तर तुम्ही म्हणालात की मला रोज जमेल तसं मी ऑफिसला यायला बघणार आहे म्हणून म्हटलं. तेव्हा आनंदी म्हणते की हो थांबा, मी बॅग घेऊन येते. सार्थकला काहीतरी चुकीचं वाटतं, त्याला आता संशय आलेला असतो. आनंदी निघून गेल्यानंतर मालती आणि अण्णा विचार करतात की चल आपण गोदावरीच्या काठावर वगैरे बघूया, तिथे तो नक्की सापडेल. तितक्यातच समोरून आता प्रसाद घेऊन अंशुमन येत असतो. त्याला पाहिल्यावरती दोघांनाही विश्वास बसतो की आनंदीला जे काही दिसलं ते अगदी खरं होतं. मग तो समोर येतो आणि म्हणतो की नमस्कार आई बाबा, कसे आहात तुम्ही? तेव्हा तो म्हणतो की नमस्कार केला असता, पण काय ना, माझ्या या पायामुळे मला जमत नाही आहे. तेव्हा मालती विचारते की अहो असं का करताय तुम्ही, का माझ्या मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न करताय, तिचा पाठलाग करत होतात ना तुम्ही? तेव्हा अंशुमन म्हणतो की नाही हो, पाठलाग नाही, मी तर इथे देवळात आलो होतो, मला ती दिसली म्हणून तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला मी. खरं तर हे सगळं जे घडलंय ना त्याची मला परमेश्वराने शिक्षा दिली आहे. बघा ना, माझा एक पाय अधू झालेला आहे आणि माझ्या नोकरीचा पहिला दिवस आहे ना नवीन, म्हणून मी देवळात आलो होतो, बाकी काही नाही. आणि खरंच माझ्या मनात असं आनंदीविषयी काही गैर नाही. मी तिला खूप त्रास दिला, त्याची शक्ष शिक्षा मला देवाने तर दिली, पण आता मला नवीन आयुष्य सुरू करायचं आहे, तुम्ही आशीर्वाद द्या मला. त्याच वेळेला तो म्हणतो चला येतो हा सासूबाई सासरे बुवा. आता असं म्हटल्यावरती अण्णा आणि मालती दोघंही घाबरतात. तेव्हा तो म्हणतो की अहो सॉरी, वाईट वाटलं का तुम्हाला? म्हणजेच मला माझी सासूबाई आणि माझी सासरेबुवा असं म्हणायचं होतं. ठीक आहे, मी निघतो असं म्हणून आता तो तिथून निघतो आणि मालती आणि अण्णा आता यांना दोघांनाही टेन्शन आलेलं असतं. नंतर आनंदी ही ऑफिसमध्ये येते आणि शकू तिला पाहून म्हणते की आनंदीताई, खूप दिवसांनी आलीस ऑफिसला, आज आपण छान गप्पा मारूया. त्यानंतर बेनारे येतात आणि म्हणतात की आनंदी मॅडम गुड मॉर्निंग. तेव्हा आनंदी पण त्यांना गुड मॉर्निंग म्हणते. त्यानंतर शकू म्हणते की आनंदीताई, आज तुझ्यासाठी डब्यामध्ये मी बेसनाचे धिरडे आणलेत, भरपूर खाऊया. तेव्हा मग आता बेनारे म्हणतात की यांना ना खाण्याशिवाय दुसरं काही सुचतच नाही. तेव्हा शकू म्हणते की बेनारे सर, खाणार तर होणार, नाहीतर तुमच्यासारखं दिसणार. तेव्हा मग आता आनंदी तिच्याकडे बघते. बेनारे म्हणतात की बघितलं का, मॅनेजर आहे मी तुमचा आणि तुम्ही असे बोलताय मला. तेव्हा शकू म्हणते की अहो सर, मस्करी केली, असं काय करताय, आणि असं म्हणून ती हसायला लागते. तर तिकडून रेश्मा आणि केदार हे सगळं बघत असतात. आता केदार हा रेश्माला म्हणत असतो की आज चक्क आनंदी ऑफिसमध्ये आली आहे. तेव्हा रेश्मा म्हणते की बरं झालं, आपण जिच्यासाठी सापळा रचलाय तीच आज आपल्या सापळ्यामध्ये अडकणार आहे, बरं झालं असं ते म्हणायला लागते. त्याच वेळेला ते दोघं जण गप्पा मारत असतात, मात्र आनंदीचं त्या दोघांकडे काहीही लक्ष नसतं. रेश्मा आणि केदार तर आनंदीच्या त्या चेहऱ्याची मजाच घेत असतात. केदार म्हणतो की बघितलं का त्या आनंदीचा चेहरा कसा झालाय ते. बेनारे म्हणत असतात की शकू बरं चला चला कामाला लागा, बस झाल्या गप्पा. आणि त्यानंतर मग आता शकू ही जाणार, तितक्यातच रेश्मा म्हणते की बघ आता मी काय मजा करते ते. त्यानंतर रेश्मा जाते आणि म्हणते की वा आनंदी, आज चक्क तू ऑफिसमध्ये आली आहेस. तेव्हा सार्थक मागून येऊन म्हणतो की हो, आता आनंदी रोज ऑफिसमध्ये येणार. तेव्हा आनंदी म्हणते की रेश्मा मॅडम, आपल्या ज्या पेंडिंग डिझाईन आहेत ना मी आजच पूर्ण करून देते. सार्थकला ती बघते आणि नंतर आनंदीला म्हणते की आनंदी, अगं आपला काही नवीन एम्प्लॉई झाले आहेत, त्यांचे जरा तू डिटेल्स घेशील प्लीज, तिथे कॉन्फरन्स रूममध्ये आहेत. आनंदी तिकडून निघून जाते. सार्थकला रेश्मा म्हणते की सार्थक, आपले मेघा अँड सन्सचे ॲडव्हान्स पण काढायचे आहेत, त्याच्यामुळे जरा करशील का असते. तेव्हा मग तो म्हणतो की हो हो चालेल, आणि तोही निघून जातो. त्यानंतर मग आता आनंदी कॉन्फरन्स रूममध्ये बसलेली असताना तिला शकू चहा आणून देते. तिच्या हातात चहाचा कप असतो. तितक्यातच एम्प्लॉई म्हणून अंशुमन समोर येतो. अंशुमनला पाहिल्यावरती आता आनंदीला मोठा धक्का बसतो. रेश्मा आणि केदार हे सगळं मजा घेत मागूनच बघत असतात. त्यानंतर आनंदीला पुन्हा त्यांच्या दोघांचे क्षण आठवतात जिथे तिला खूप जास्त त्रास झालेला असतो. अंशुमनला परत पाहिल्यावरती आनंदीच्या हातून जो काचेचा कप असतो तो खाली पडतो आणि फुटतो. अंशुमन आता मिश्किलपणे तिच्याकडे हसतच राहतो. तेव्हा बेनारेंना आता सार्थक काहीतरी कामासाठी बोलवतो. तेव्हा बेनारेंना तो विचारतो की आनंदी मॅडमला जरा बोलवलंय असा निरोप द्या. तेव्हा त्याला काही सांगता येत नाही. तेव्हा मग आनंदीचा काय झालंय कळण्यासाठी तो शकूला बोलवतो. शकूला म्हणतो की काय झालंय, तुम्ही मला कोणी काही सांगणार आहात की नाही? तेव्हा शकू म्हणते की तो परत आलाय. सार्थक म्हणतो की कोण तो?
अंशुमन परत आलाय असं दोघंजणही म्हणतात. तेव्हा हे ऐकल्यानंतर सार्थकला धक्का बसतो. सार्थकला शकू सांगते की अहो मगाशी ताई इंटरव्ह्यू घेत होती नवीन एम्प्लॉईचे, तितक्यातच तो अंशुमन समोर आला आणि त्याला घाबरली आणि ताई बाहेर निघून गेली. मी तिला बोलवायला गेली पण ती परत येतच नाही आहे. किती वेळा बोलवलं पण ती खूप घाबरली आहे. तेव्हा मग सार्थक म्हणतो की मी बघतो काय करायचं ते. आनंदी बाहेर बसलेली असताना अंशुमन तिला आवाज देऊन जागं करतो. तितक्यातच आनंदी आतमध्ये पळत जाते आणि समोर असलेल्या सार्थकला ती मिठी मारते. ती अंशुमनला तिकडेच धक्का देऊन आतमध्ये येते. सार्थक ते सगळं समोर बघत असतो. सार्थक म्हणतो की आनंदी काय झालं, तुम्हाला घाबरण्याची काय गरज आहे? तेव्हा आनंदी म्हणते की सर तो परत आला आहे. मग सार्थक म्हणतो की काय आहे, मग घाबरण्याचं काय त्याच्यात? तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही कोणत्या परिस्थितीतून या सगळ्यातून सुटका करून घेतली होती. तुम्ही कायद्याशी लढणार ना या माणसासाठी, स्वतःला मुक्त करून घेतलं, त्यानंतर एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे तुम्ही. तुम्ही काय काय नाही केलं. तुम्ही कंपनीमध्ये कुठली स्पर्धा जिंकलात तुम्हाला लक्षात आहे ना? सगळ्या एवढ्या जनतेसमोर तुम्ही बिना चपलेचं रॅम्पवॉक केलं, माझ्या बाबांना वाहत्या पाण्यातून वाचवलं तुम्ही. त्यानंतर मग स्पर्धा जिंकलात, ऑफिसमध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं तुम्ही. नंतर आईने दिलेलं चॅलेंज देखील स्वीकारले तुम्ही आणि त्याच्यावर खऱ्या उतरताय. रोज ऑफिसला देखील येताय आणि तुम्ही अशा का वागताय, का घाबरताय? स्वतःला प्लीज असं हरू देऊ नका. तुम्ही आनंदी आहात आणि कुठे गेली ती डॅशिंग आनंदी जी सगळं काही झेलण्याची ताकद ठेवते. आपण आपल्या भूतकाळाला घाबरलो तर वर्तमानात जगू शकत नाही, म्हणून भूतकाळाला सडेतोड उत्तर द्या, मी आहेच तुमच्याबरोबर, असं सार्थक आनंदीला म्हणतो. त्यानंतर आनंदी त्याला काठी उचलून देते, तिला अंशुमन thank you म्हणतो. हा आनंदी त्याला म्हणते की मी काही आधार द्यायला ही काठी दिलेली नाहीये, उगाच तोल जाऊन देऊ नकोस. हे आनंदी म्हणते की आल्या पावली इथून परत निघून जा, काय ना मी आता तुला अजिबात घाबरणार नाही, असं म्हटल्यावरती अंशुमन आता आनंदीकडे पाहतच राहतो. पुढच्या भागामध्ये आता सुधा ही असताना वृंदा येऊन सांगते की बघ काय चाललंय ऑफिसमध्ये. ती म्हणते की अगं काय झालंय वृंदा आता? तेव्हा सुधा म्हणते की अगं आनंदीचा जो नवरा होता ना अगोदरचा, तो आता ऑफिसमध्ये परत आलाय म्हणे. हे ऐकल्यावर सुधाला तर धक्काच बसतो. वृंदा म्हणते की आता आनंदी ऑफिसमध्ये आणखी काय करणार आहे काय माहिती. तर सुधा इथे चक्क ऑफिसमध्ये पोचलेली असते. रेश्मा ही लक्ष ठेवून असते की कधी सुधा येते. त्यानंतर मग आता अंशुमन हा ऑफिसमध्ये आनंदीचा हात धरतो आणि म्हणतो की तुला कधीही काही गरज लागली ना तरीही तू मला सांग आनंदी प्लीज, असं तो तिचा हात धरून तिला म्हणत असतो. तितक्यातच सुधा तिकडे येते आणि सुधा ते सगळं पाहते. तर थोड्या वेळाने इथे सार्थक येतो आणि अंशुमनचा गळा धरत त्याला म्हणतो की काय इथे आणि तू इथे आलाच कशाला, असं त्याला विचारायला लागतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.